शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण अ, यावर्षी जमीन लवकर तयार करण्यासाठी आपण अ, बराच वेळ वाट बघितली. यावर्षी अतिवृष्टीमुळे काय झालं मित्रांनो, शेतं अजूनही ओले आहेत, जमिनी अजून ओल्याचीम आहेत आणि नंतरच्या परतीच्या पावसाने अतिवृष्टीने काय केलं, जमिनीमध्ये तण फार वाढवलं. आता ह्या तणामध्ये ऊनवारा शिरत नाही, जमीन कोरडी होत नाही. तरी आपण त्यासाठी आपण काय केलं, आज आज आपण नांगर आणून जमीन लवकर वापसा आणण्याचा प्रयत्न केला. पण मित्रांनो जमीन चिकट आणि गवत जास्त गवतामध्ये, गवतामुळे नांगर काही लागेना आणि जमीन काही व्यवस्थित फुटेना. मग काय करावं काय करावं, ते इतक्या घाणमध्ये नांगर लागत नाही म्हटल्यावर तर मग करावं काय? रोटर तर लागणार नाही, कारण जमीन ओली आहे. रोटर ओल्या जमिनीत रोटर मारल्यामुळे काय होतं, जमिनीचं कुठेतरी आरोग्य बिघ- बिघडतं. मित्रांनो मग आपण याच्यावर पर्याय काढला, आपण आणला हा राक्षस, हा डिस्का ॲरो. याचं काम अतिशय कसं उत्कृष्टपणे आहे बरं का मित्रांनो, बघू शकतात. हे बघा, एक ते दीड बिल्लास फोड खोल जमीन फोडून सगळं तण दाबलं. सगळं तण दाबून आपण बघू शकतात अशा पद्धतीने एक बिल्ला जवळपास एक बिलाच्या आसपास हे असं फोडलेलं आहे. हे बघा, असं फोडून जमीन काळी शार केली मित्रांनो. म्हणजे आता जमीन फुटल्यामुळे झालं काय मित्रांनो, जमीन ते प्रेस झालीच नाही, प्लस सगळ्यात घाण जमिनीमध्ये दाबली गेली. याचं आता कुठेतरी खतात रूपांतर होईल. हे बघा, इथे पट्टा मारला आहे आपण, हा पट्टा मारला आहे, हा पट्टा मारायचा बाकी आहे, बरोबर. इकडे दोन्ही पट्टे मारले आपण. अतिशय खोल पद्धतीने आपण बघा शेतकरी मित्रांनो, हे बघा एवढ्या खोल पद्धतीने आपण हे हॅरोच्या माध्यमातून आपण लवकर लवकर जमीन तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. कारण मित्रांनो नोव्हेंबर आता अर्धा संपला, अजूनही जमिनी ओल्या आहेत, अजूनही पेरण्या या खोळंबल्या आहेत. त्यासाठी काहीतरी जुगाड करूनच आपण लवकर जमीन वापसा कशी याच्यावर आपण काम करून आपण हे हॅरो आणलं मित्रांनो. आणि या हॅरोच्या माध्यमातून जमीन आता ही भुसभुशीत झाली, छान हवा चालू आहे आणि या हवेच्या माध्यमातून लवकरात लवकर वापसा निर्माण होईल आणि दोन ते तीन दिवसात आपला मक्की लागवड चालू होईल मित्रांनो. असेच मा व्हिडिओला भेट देत राहा. मक्का मशागतीपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत ते विक्रीपर्यंत तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन हे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. मित्रांनो शेती नवनवीन पद्धतीने जुगाडू पद्धतीने समृद्ध करूया. पारंपरिक शेतीला कुठेतरी आता फाटा द्यायची वेळ आली आहे. हे बघा मित्रांनो, हे बघा हॅरोच्या माध्यमातून जमीन ही जबरदस्त भुसभुशीत झाली. पूर्ण तण जे तण होतं पूर्ण दाट तण होतं मक्की ज्या या नारळामध्ये पूर्ण दाट तण होतं. आता ते तण दाबलं जाऊन त्याचं कुठेतरी आता खतात रूपांतर होईल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.